ठाकरेचं कालचं भाष्य हे एखाद्या व्हायलन्सला प्रोव्होक करणार आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, Raj Thackeray वर ताबडतोब गुन्हे दाखल करा आणि कायदा बाह्य संविधानिक वर्तन करणाऱ्यांना जे आहे कायदेशीर मुसक्या बांधल्या पाहिजेत.
शुक्रवारी मिरा भाईंदरमध्ये मनसेची सभा पार पडली. या सभेमध्ये बोलताना मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा हिंदीच्या मुद्द्यावरून जोरदार हल्लाबोल केलाय. त्यांनी सरकारवर देखील निशाणा साधला. त्यानंतर आता ज्येष्ठ वकील Gunaratna Sadavarte यांनी Raj ठाकरेंवर टीका करत मोठी मागणी केली आहे. Raj ठाकरेंच्या आजूबाजूला लागलेल्या कॅमेऱ्यांचं फुटेज बघितलं तर त्यांची भाषा ही असंसदीय आहे. देशाची अखंडता आणि एकात्मतेला तडा देणारी भाषा आहे. राज्या-राज्यांमध्ये भेद निर्माण करणारे हे वक्तव्य आहेत. सामान्य कष्टकरी रिक्षावाल्याला त्रास होतोय. Raj Thackeray हे देशहिताच्या विरोधात बोलतायत. मुंबई पोलिसांनी कोणताही विलंब न करता Raj ठाकरेंवर कारवाई केली पाहिजे आणि त्यांना तातडीनं अटक केली पाहिजे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती की Raj Thackeray नावाच्या व्यक्तीचे लाड बंद करा. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, असा हल्लाबोल Gunaratna Sadavarte यांनी केलाय. पुढे बोलताना ते म्हणाले की Raj ठाकरेंच्या बाबतीत जेवढं बोलावं, जेवढी निंदा करावी, जेवढा त्यांचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. Raj Thackeray यांचे लाड बंद करावेत. देशाला, राज्याला, महाराष्ट्राच्या अर्थकारणाला हे हानिकारक आहे. भाजप किंवा कोणत्याही राजकीय पक्ष असो, मला तुम्हा सगळ्यांना आवाहन करायचंय की Raj ठाकरेंच्या भाषेचा तुम्ही सगळ्यांनी जाहीर निषेध केला पाहिजे. पोलीस आयुक्त जर Raj Thackeray यांना नोटीस देणार असतील तर ती लवकरात लवकर द्यावी. लोकांचा कायद्यावरील विश्वास वाढला पाहिजे. मीरा भाईंदर पोलीस स्थानकाच्या पोलीस आयुक्तांनी सुद्धा गुन्हा नोंदवला पाहिजे. कायद्याप्रमाणे Raj ठाकरेंना अटक केली पाहिजे, अशी मागणी यावेळी Gunaratna Sadavarte यांनी केली आहे. दरम्यान त्यांनी यापूर्वी देखील अनेकदा Raj Thackeray यांच्यावर अशाच पद्धतीनं हल्लाबोल केलाय. त्यानंतर त्यांनी आता पुन्हा एकदा Raj ठाकरेंना डिवचलंय.